शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, उन्हाळ्यात ज्वारी मागणीत होते वाढ, दर चार हजारांचा टप्पा ओलांडण्याची शक्यता. पुढली मोठी बातमी निघते, तूर नोंदणीसाठी तीस दिवसांची मुदतवाढ, हमीभाव खरेदीला आतापर्यंत कमी प्रतिसाद. पुढली मोठी बातमी निघते, पैसे भरूनही मिळेना सौर पंप, अडीच लाख शेतकरी प्रतीक्षेत. पुढली मोठी बातमी निघते, शेतकरी कर्जमाफी अर्थसंकल्पात जाहीर होण्याची अपेक्षा, शेतकऱ्यांवर एकतीस हजार कोटींचा बोजा, धक्कादायक माहिती समोर. पुढली मोठी बातमी निघते, विधानसभा निकालावरून पिता पुत्रात मतभेद, राज यांच्याकडून अमित ठाकरेंची समजूत काढण्याचा प्रयत्न. पुढली मोठी बातमी निघते, खानदेशात मोठा काबुली हरभऱ्याची जोरदार आवक, दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, कांद्याचे दर स्थिर, चांगल्या कांद्याला चार हजार रुपये, कांद्याच्या दरात चढ उतार, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, पिवळा वाटाणा, हरभरा आणि तूर आयातीवर शुल्क लावण्याची शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, घरकुल योजनेचा पहिला हप्ता सदतीस हजार जणांना वितरित. पुढली मोठी बातमी निघते, संयुक्त किसान मोर्चाच्या शेतकरी नेत्यांमध्ये बैठक, एकजुटीवर होणार निर्णय. पुढली मोठी बातमी निघते, लाडक्या बहिणींची धाकधूक वाढली, हप्त्याला उशीर झाल्याने तर्क वितर्क. पुढली मोठी बातमी निघते, कर्जमाफीचे आश्वासन सरकार विसरले, काँग्रेसचा तीन मार्च रोजी मोर्चा. पुढले मोठे बातमी निघते, लाडक्या बहिणीसह व नमोच्या सहाव्या हप्त्याचे पैसे याच महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर खटाखट होणार जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.